हॅलो.
हा, हॅलो, बोला.
जय शिवराय मॅडम.
हो, जय शिवराय.
आता सरकार PM Dhan Dhanya Yojana सुरू केली जाणार, मग त्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश असणार मॅडम?
हम्म. हो, तुम्ही खूप छान प्रश्न विचारलाय, कारण शेतकरी बांधवांना सध्या खूप गरज आहे ती म्हणजे अनेक योजनांची. सध्या शेतकरी बांधव खूप हतबल झालेला आहे आणि अशा अवस्थेत आता त्याला सरकारकडून कुठल्याही कितीही योजना भेटल्या तरी कमीच पडणार आहे.
हो.
कारण आपण जर पाहिलं तर हजारोच नाही तर लाखोच्या संख्येने शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय अतिवृष्टीमुळे. त्यामुळे आता शेतकरी बांधव आस लावून बसले सरकारकडे की सरकार कोणकोणत्या योजना चालू करणार आहे. आता अशातच सरकारच्या माध्यमातून एक नवीन योजना आलेली आहे, ती म्हणजे PM Dhan Dhanya Yojana. आता मित्रांनो, यामध्ये एकूण 100 जिल्ह्यांचा समावेश आहे. या 100 जिल्ह्यांमध्ये ही योजना चालू होणार आहे. आता तुम्ही असं म्हणाल की नक्की ही योजना काय आहे, तर ही PM Dhan Dhanya Yojana जी आहे तर या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना कर्जाची उपलब्धता असेल, त्यानंतर डिजिटल मदत पुरवणे असेल, बी बियाणांचा पुरवठा असेल, अशा अनेक प्रकारच्या 11 मंत्रालयाच्या एकंदरीत 36 योजनांचा यामध्ये समावेश असणार आहे. आणि या 36 योजनांच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांचं जीवनमान सुधरवणार आणि त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ करणं हे एकच उद्दिष्ट सरकारचं आहे. आता ही जी PM Dhan Dhanya Yojana आहे तर केंद्र शासनाच्या माध्यमातून देशभरातील कृषी उत्पादन असणाऱ्या 100 जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. आता आपण हे जाणून घेऊया की ते 100 जिल्हे कोणते आहे आणि यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, आता यामध्ये आपण जर पाहिलं तर सर्वात अगोदर जे आहे तर त्या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा समावेश आहे. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये एकूण 9 जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर आपण पूर्ण जिल्हावाईज आकडेवारी देखील मित्रांनो जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रामधील कोणकोणते जिल्हे यामध्ये समाविष्ट होणार आहे. त्यामुळे रेकॉर्डिंग पूर्ण ऐकायची आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये एकूण 12 जिल्ह्यांचा समावेश आहे. मध्य प्रदेशमध्ये एकूण 8 जिल्ह्यांचा समावेश आहे. राजस्थानमध्ये एकूण 8 जिल्ह्यांचा समावेश आहे. बिहारमध्ये एकूण 7 जिल्हे असणार आहेत. आंध्र प्रदेशमध्ये एकूण 4 जिल्हे, त्यानंतर बिहारमधीलही 4 जिल्हे आहेत. उडीसामधील 4 जिल्हे, तमिळनाडूमधील सुद्धा 4 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश असणार आहे. त्यानंतर तेलंगणा राज्याचा सुद्धा 4 जिल्ह्यांमध्ये समावेश असणार आहे आणि बंगालमधील सुद्धा 4 जिल्हे आहेत. त्यानंतर आसाम असेल, छत्तीसगड असेल, केरळ असेल, याही राज्यांमध्ये 3-3 एकूण जिल्ह्यांचा समावेश आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर यामध्ये सर्वात जास्त जर कोणते जिल्हे असतील तर ते उत्तर प्रदेश राज्यामधील एकूण 12 जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्राचा नंबर येतो. तर महाराष्ट्रामध्ये एकूण 9 जिल्हे आहेत. तर हे 9 जिल्हे आता कोणकोणते आहेत तेही आपण जाणून घेऊया.
तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, नांदेड, बीड, पालघर, यवतमाळ, गडचिरोली, रायगड आणि धुळे या 9 जिल्ह्यांचा समावेश आहे. आता मित्रांनो, लवकरच राज्य शासनाच्या माध्यमातून ही योजना राबवण्यासाठी गाईडलाईन्स निर्गमित केल्या जातील आणि ही योजना राबवण्यासाठी सुरुवात देखील केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता या योजनेमध्ये एकूण 36 योजना राबवल्या जाणार आहेत. यामध्ये पीक कर्ज असेल, बियाणांची उपलब्धता असेल, त्यानंतर शेतीसाठी लागणारे खते असतील, औषधे असतील, अशा भरपूर योजना यामध्ये समाविष्ट असणार आहे. बी बियाणांसाठी लागणारा पुरवठा असेल, डिजिटल मदत पुरवणे असेल, कर्जाची उपलब्धता असेल, म्हणजे एकंदरीत शेतकरी बांधवांना ज्या ज्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय ना, पीक विमा असेल, पीक कर्ज असेल, अशा अनेक 36 योजना यामध्ये आहेत. त्यामुळे सध्या शेतकरी बांधवांना ज्या काही मदतीची गरज असणार आहे तर ही सर्व मदत या योजनेदरम्यान शेतकरी बांधवांपर्यंत पुरवण्याचं काम राज्य शासनाच्या माध्यमातून आता PM धनधान्य योजनेमार्फत केलं जाणार आहे, अशी माहिती आता राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, आता तुम्ही असंही म्हणाल की ही जी काही अंमलबजावणी आहे ही शासनाच्या माध्यमातून नक्की केव्हा घेण्यात येईल, तर ही जी काही PM धनधान्य योजनेबद्दलची योजनेच्या माध्यमातून अंमलबजावणीचे जे काही निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात येतील तर ते नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या YouTube चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर बऱ्याच जिल्ह्यांचा यामध्ये राज्यांचा समावेश आहे आणि यामधील महत्त्वाचं राज्य म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्य आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील 9 जिल्ह्यांचा देखील यामध्ये समावेश असणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या काही अनेक जिल्ह्यांमध्ये आपल्या दुसऱ्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीपोटी बाकीच्याही जिल्ह्यांचा समावेश यामध्ये केला जाऊ शकतो. आणि ज्यावेळेस उर्वरित जिल्ह्यांची अपडेट समोर येईल त्यावेळेस तीही आपल्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपल्या YouTube चॅनलवरती देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.
धन्यवाद.